कसे आहेत मित्रांनो, बरे आहेत ना? हसताय ना? हसतच राहायला हवं आणि जसा वेळ मिळेल तसं भटकत राहायला हवं.
दिवस रविवार होता, मस्त पाऊस पडत होता. मग काय, मी आणि माझा मित्र निघालो पावसाची मजा घेण्यासाठी राष्ट्रीय उद्यान बोरिवलीमध्ये. पाऊस जोरदार होता, मलाही तेच हवे होते. पावसाचा आनंद घेण्यासाठी अनेक लोक राष्ट्रीय उद्यानाला भेट देण्यासाठी आले आहेत. हे ठिकाण आमच्या कुटुंबातील सदस्यांसह आणि मुलांसह आनंद घेण्यासाठी अतिशय सुरक्षित आहे. त्यामुळे अनेक कुटुंबे पावसाचा आनंद लुटण्यासाठी येथे येतात. गेल्या काही वर्षांपासून ट्रेन बंद आहे, पण पावसाळ्यात बरीच हिरवळ असते. आपण प्रथम गांधी टोपीला भेट देणार आहोत. चला तर मग मित्रांनो, प्रसिद्ध गांधी टोपीला भेट देऊया. मी आणि माझा मित्र पावसाचा आनंद घेत वर जात आहोत. पायऱ्यांभोवतीची हिरवळ खूपच छान होती. पावसाळ्यात वरच्या बाजूने बोरिवली खूप छान दिसते, म्हणून कुटुंबासह एकदा जा आणि सर्व हंगामात हे अतिशय सुरक्षित ठिकाण आहे. अशा प्रकारे आपण गांधी टोपीपर्यंत पोहोचलो आहोत. आता प्रथम आपण सूर्योदयाच्या ठिकाणी जाणार आहोत. पावसाळ्याशिवाय आपण या ठिकाणी सूर्योदय स्पष्टपणे पाहू शकतो. आपण उन्हाळा आणि हिवाळ्यात काही छान दृश्य कॅप्चर करू शकतो. पावसाळ्यात ती गांधी टोपी पहा. गांधी टोपीवर छान आणि थंड वातावरण आहे, त्यामुळे अनेक लोक पावसाचा आनंद लुटण्यासाठी येथे आले आहेत. बाजूला काही लहान उघड्या फिश टँक आहेत, त्यामध्ये काही मासे आहेत. आम्ही विचार केला की तिचे जीवन पाण्याच्या आत कसे आहे, म्हणूनच आम्ही आयफोन चौदा पाण्याखाली ठेवले. आणि तुमच्या समोर व्हिडिओ निकाल पहा. कृपया या व्हिडिओ शूटसाठी एक लाईक करा. गांधी टोपीवरून मस्त वॉटरफॉल सारखे पाणी पडत होते आणि आम्हाला मोठ्या धबधब्याची गरज नाही. आम्ही जास्तीत जास्त सुरक्षित प्रवास करतो आणि निसर्गाचा सुद्धा आनंद घेतो. जर तुम्हाला तुमच्या कुटुंबाला आणि लहान मुलांसोबत पावसाचा आनंद घ्यायचा असेल तर मग इकडे या आणि सुरक्षित पावसाचा आनंद घ्या. अशा प्रकारे आम्ही आजूबाजूला खाली जाणारी हिरवाई पाहण्याचा आनंद घेत आहोत आणि मग शेवटी आम्ही खाली आलो. आम्ही मुंबई लोकलसोबत मस्ती करत नाही आणि इथे लोकल बंद आहेत, यामुळे मला पटरीचा आनंद घेण्याची संधी मिळाली. त्यामुळे मी आणि माझ्या मित्राने पटरीचा आनंद लुटला. काही व्हिडिओ आणि काही छान फोटो काढले. मी तुम्हाला विनंती करतो की कृपया या आणि कुटुंबासह अतिशय सुरक्षितपणे आनंद घ्या. पुढे आम्ही श्री तीनमूर्ती दिगंबर जैन मंदिर अतिशय क्षेत्राला भेट दिली. मग निसर्गाचा आनंद घेत थोडे वेळासाठी का होईना लहानपण जगलो.
मग संजय गांधी नॅशनल पार्कमध्ये नवीन स्पॉट सुरू केला आहे. तिकडे जंगलातले सर्व प्राणी स्टॅच्यू रूपात बघायला मिळतील. लहान मुलांसाठी तर हा स्पॉट खूपच छान आहे. या संजय गांधी राष्ट्रीय उद्यानाला पूर्वी कृष्णगिरी उपवन असे संबोधिले जात असे. राष्ट्रीय उद्यान हे एकशे चार चौ की मी क्षेत्रफळ विशाल परिसरात पसरलेले आहे. पश्चिम रेल्वेवरील बोरिवली स्थानकाच्या पूर्वेला सुमारे एक किलोमीटर अंतरावर असून अतिशय विस्तीर्ण उद्यान तयार करण्यात आले आहे. पश्चिम द्रुतगती मार्गाला अगदी लागून असलेल्या या उद्यानात गर्द वनराई, नदी, डोंगर, वन्य प्राणी, बागबगीचे आणि हिरवळ अशी निसर्ग सौंदर्याची रेलचेल आहे. जर ही माहिती आवडली असेल तर कृपया या चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक करा. हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका.